आदरणीय झोडे सर, सर्व रंगमंच मित्र हो, दोन हजार एकवीस मध्ये आपण आपल्या गावामध्ये अठ्ठावीसावे झाडीबोली साहित्य संमेलन घेतलेलं होतं आणि त्याच्याच वर्धापन दिनानिमित्त, त्याच्या स्मृतीनिमित्त आपण गावातील विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी याच्यासाठी दहावी आणि बारावी मध्ये प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना सन्मानित करत असतो.
हे धर तू काय कर, मी त्याला सामान देत होतो.
मागील वर्षी आपण
हा.
असा ठेव किती बसतो
गावात राहून जे विद्यार्थी दहावी आणि बारावी मध्ये प्रथम आलेले आहेत त्यांना सन्मानित केलेलं होतं, पण काही गावकऱ्यांच्या मागणीनुसार की शहरात राहून जे शिकत आहेत त्यांना
कुठे बसू?
क्लिअर आल्या पाहिजे फोटो.
सुद्धा तुम्ही पुरस्कार द्या आणि त्यानुसार यावर्षीपासून आपण शहरात राहून जरी शिकले पण ते आपल्या ग्रामचे जर रहिवासी असतील तर आपण त्यांना सुद्धा सन्मानित करण्याचं ठरवलेलं आहे.
हम्म हम्म. पुढचं का पुढचं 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 काय पुढचं पुढचं हे ये चेक आण. ये चेक, एक चेक काढ इथं.
खुर्चीवर उभा होणे म्हणजे
तर यावर्षी
चेक काढ म्हणलो.
मुर्झा भूषण पुरस्कारासाठी इयत्ता दहावी ग्रामीण माध्यमिक शालांत ग्रामभूषण पुरस्कार याचा मानकरी आहे सुमित हनवत बोरकर. सुमित हनवत बोरकर हा विद्यार्थी जर या ठिकाणी उपस्थित असेल तर त्याने या ठिकाणी यायचं आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक आदरणीय विजयजी झोडे सर, सामाजिक कार्यकर्ते मानबिंदूजी दैवले यांना अशी विनंती आहे की त्या विद्यार्थ्याला या ठिकाणी सन्मानित करावं. सुमित हनवत बोरकर आलेला आहे का? प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह देऊन सुमित हनुमत बोरकर हा विद्यार्थी शहाऐंशी पॉईंट साठ एवढे गुण मिळवून जोरदार टाळ्या होऊ द्या. आदर्श हायस्कूल पारडी या ठिकाणाहून तो आपल्या गावामधून प्रथम आलेला आहे. त्यानंतर गावामधूनच म्हणजेच मुरजा, झरी आणि मालदा या गावांमधून बारावी मध्ये जो प्रथम येतो त्याला आम्ही उच्च माध्यमिक
इथे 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 थांब जवळ भाऊ.
हो.
थांब जवळ.
ग्रामभूषण पुरस्कार देतो आणि त्याच्या मानकरी आहेत मालदा येथील करीना रामचंद्र खोब्रागडे. करीना रामचंद्र खोब्रागडे ही विद्यार्थिनी एकोणसाठ पॉईंट सतरा टक्के जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय दिघोरी मोठी येथील विज्ञान शाखेतून ती प्रथम आलेली आहे आणि आमच्या या तिन्ही गावामधून तिने हा क्रमांक मिळवलेला आहे. तर इयत्ता बारावीचा ग्रामभूषण पुरस्कार जातोय करीना रामचंद्र खोब्रागडे. ही विद्यार्थिनी असेल तर कृपया तिनं स्टेजवर यावे. आणि आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सविताताई ब्राह्मणकर यांना नम्र विनंती की त्यांनी या मुलीला सन्मानित करावे. कनीरा रामचंद्र खोब्रागडे.
त्यांचे काका आहेत, तर त्यांना हा पुरस्कार देण्यात यावा. करीना रामचंद्र खोब्रागडे, मुर्झा झरी मालदा या तीन गावामधून गावात राहून या विद्यार्थिनीने यश मिळवलेले आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. यानंतर इयत्ता दहावी शहरी भाग म्हणजे गावातील कर्मचारी असोत किंवा गावातील कोणताही व्यक्ती असो, तो जर शहरामध्ये जर आपल्या विद्यार्थ्याला शिकवत असेल तर त्यांना सुद्धा पुरस्कार दिला जातो. तर दहावी शहरी विभागामधून स्नेहल ललित कुमार झोडे, स्नेहल ललित कुमार झोडे ही जी विद्यार्थिनी आहे त्या विद्यार्थिनीला एकोणसत्तर पॉईंट चाळीस एवढे गुण मिळालेले आहेत आणि ती अर्जुनी येथे राहून तिने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर मार्कंडजी वकरे साहेब यांना विनंती करतो की त्याने त्यांनी स्नेहल ललित कुमार झोडे या विद्यार्थिनीचा या ठिकाणी सन्मान करावा. ललितजी झोडे, हा त्यांचे मोठे बाबा विजय झोडे हा पुरस्कार स्वीकारतील असे मी त्यांना विनंती करतो. जोरदार टाळ्या होऊ द्या. त्यानंतर इयत्ता बारावी शहरी म्हणजेच उच्च माध्यमिक शहर भूषण पुरस्कार मनस्वी मकरध्वज वंजारी, मनस्वी मकरध्वज वंजारी या विद्यार्थिनीला उच्च माध्यमिक शहर भूषण पुरस्कार मिळत आहे आणि तिला शहात्तर टक्के मिळालेले आहे. ती आदर्श सरस्वती सदन हायस्कूल धरमपेठची विद्यार्थिनी आहे आणि या विद्यार्थिनीचं कौतुक करण्यासाठी हिवराजजी बोरकर सर यांना मी विनंती करतो की त्यांनी मनस्वी मकरध्वज वंजारी या विद्यार्थिनीचं कौतुक करावं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. मनस्वी मकरध्वज वंजारी, जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि जे इतर विद्यार्थी आहेत की ज्यांनी आमच्याकडे गुणपत्रक जमा केलेले आहेत तसे पल्लवी खुशाल मेसराम, गणेश नाशिक देशमुख, योगेश नाशिक देशमुख, प्रांजल रमेश ठलाल, अंजली जयगोपाल रामटेके, उत्कर्षा कोमलदास खोब्रागडे आदी विद्यार्थ्यांना आम्ही प्रमाणपत्र देत आहोत. तर या ठिकाणी वेळेची कमतरता असल्यामुळे आम्ही त्यांना या कार्यक्रमानंतर आमच्याकडून त्यांनी प्रमाणपत्र घेऊन जावे. यानंतर समितीने ठरवल्यानुसार जो महत्वाचा पुरस्कार आहे की ज्यांनी गावासाठी सेवा केलेली आहे. नवे गावाची सेवा करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलेलं आहे. अशा व्यक्तीला आम्ही गौरवण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्येच मुर्झा भूषण जीवन गौरव पुरस्कार, हा मुर्झा भूषण जीवन गौरव पुरस्कार जातोय आदरणीय डॉक्टर तुळशीदास फकीराजी झोडे साहेब यांचं जोरदार टाळ्याच्या कडकडाटात आपण स्वागत करूया. आदरणीय डॉक्टर तुळशीदास फकीराजी झोडे साहेब यांचं कार्य सांगायचं झाल्यास झाडीबोली साहित्य मंडळ साकोली अंतर्गत अठ्ठावीसावे झाडीबोली साहित्य संमेलन मुर्झाझरी मालदा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा येथे घेण्यात आले. त्याच्या वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी हा कार्यक्रम घेत आहोत. तर ग्रामीण भागात सर्वसामान्यांना परवडणारी वैद्यकीय सेवा आणि आरोग्य यांच्या संबंधी आपण केलेले कार्य हे अनन्य साधारण ठरलेले आहे. आदरणीय तुळशीदासजी झोडे साहेब, आपला जन्म भंडारा जिल्ह्यातील दहेगाव माहीस या छोट्याशा गावातील शेतकरी कुटुंबात दिनांक चार जानेवारी एकोणीसशे एकावन्न रोजी झाला. आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दहेगाव येथे झाले. त्यानंतर आपण आपले उच्च प्राथमिक शिक्षण टिळक विद्यालय खंडाळा येथे मामाकडे राहून पूर्ण केले. त्यानंतर माध्यमिक शिक्षण सोसायटी हायस्कूल साकोली येथून पूर्ण केले. त्यानंतर आपण आपले वैद्यकीय शिक्षण तेव्हाचे D H B doctor Nandurkar homeopathic medical college Yavatmal येथून पूर्ण केले. त्यानंतर आपण नागपूर येथील डॉक्टर इंगोले आणि भंडारा येथील डॉक्टर तुळसकर यांच्याकडे वैद्यकीय सेवापूर्व सराव म्हणजेच अंडर प्रॅक्टिस केली. त्यानंतर आपण नागपूर भंडारा अशा शहरी जगमगाचा मोह टाळत जुलै एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून मातृभूमी दहेगाव सारख्या ग्रामीण भागात राहून आपण पंचक्रोशीतील मुरजा, झरी, मालदा, पारडी, मुरमार्डी, मानेगाव, दांडेगाव, मांडळ, कोची, चिचोली आदी गावातील रुग्णांना वैद्यकीय सेवा पुरवण्यास सुरुवात केली. त्या काळाचा विचार करता खराब रस्ते, वाहनांचा अभाव, घनदाट जंगल, त्यातील हिंस्र श्वापदे असताना सुद्धा आपण रात्री बेरात्री अनेक लोकांना वैद्यकीय सेवा दिली. आज आपली वयाची बहात्तर वर्षे पूर्ण करताना आपण त्याच प्रेरणेने निरंतर सेवा करीत आहात. एवढेच नव्हे तर रुग्ण किंवा त्याचे नातेवाईक भेटल्यावर आजार बरा झाला किंवा नाही म्हणून आपण आस्तेवाईकपणे विचारपूस करण्याचा नित्यक्रम आज सुद्धा सुरू ठेवलेला आहे. त्यातूनच आपली व्यवसायाप्रती असलेली अडळ निष्ठा आणि कर्तव्याची कळकळ करते. आदरणीय साहेब, आपल्या वैद्यकीय सेवेची प्रेरणा आणि मार्गदर्शन आपले मामा गोपाळा पाटील लांजेवार, डॉक्टर सुधाकर लांजेवार, वडील फकीराजी झोडे, काका शंकरजी झोडे यांच्याकडून आपल्याला प्रेरणा मिळालेली आहे. आपल्याला वैद्यकीय सेवा करताना आपल्या परिवाराची बहुमूल्य साथ लाभलेली आहे. आपल्या नाट्य संगीत, संवादिनी वादन, भजन, नाटक असे आपले अनेक छंद आहेत. आपण गुरुदेव सेवा मंडळात सुद्धा सक्रिय सहभाग देत असता.
वैद्यकीय सेवा आटपून आपण हे छंद जोपासता आणि या छंदांनीच आपले जीवन समृद्ध केलेले आहे. आपण अनेक आलेल्या रुग्णांना सुरुवातीलाच जरी सांगत असले की सिरियस असेल तर माझ्याकडे आणू नका किंवा घाई असेल तर तिकडेच जा, पण त्याच प्रेरणेने त्यांना जवळ घेता आणि आपण त्याच्यावर उपचार करता.
धर मोबाईल पकड, हात दुखला तर पकड,
तर असे आपण ग्रामीण भागात सर्वसामान्यांना परवडेल अशा दरात पाच दशकांपासून अखंडित सेवा देत असलेली वैद्यकीय सेवा संपूर्ण समाजाकरता भूषणावह ठरलेली आहे.
हात दुखला ना.
आपण केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी आम्ही आपणास मुर्झा भूषण जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानपूर्वक आपणास प्रदान करीत आहोत. आपल्या पुढील जीवनासाठी आणि सेवा प्रवासासाठी आपणास साहेब मनपूर्वक शुभकामना. आजच्या मान्यवर सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो की आदरणीय डॉक्टर तुळशीदासजी झोडे साहेबांचा या ठिकाणी मुर्झा भूषण जीवन गौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान करावा. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी डॉक्टर साहेबांना सन्मानित करावं. डॉक्टर साहेब समोर या. संतोजी गोंधळे यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं. आदरणीय तुळशीदासजी झोडे साहेबांचे या ठिकाणी मुर्झा भूषण जीवनगौरव पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे. सर्वांना नम्र विनंती आहे की त्यांनी जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात साहेबांचं आपण अभिनंदन करूया. आदरणीय साहेब, आपण आमच्यासाठी प्रेरणा ठरलेले आहात आणि याच पद्धतीने आपलं सेवारत नित्यंत निरंतर सुरू राहील अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि यापुढे सुद्धा आपल्याला अखंडित असेच आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जोरदार एकदा टाळ्यांच्या कडकडाट साहेबांचं स्वागत करूया. भारत माता की. धन्यवाद.
हात दुखला माझ्या.
धन्यवाद धन्यवाद गोंधळे सर. मच्छिंद्र भाऊ टेंभुर्णे यांनी पाच.